पहिलं तर तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही होळी तुम्ही अशी साजरी करा की जी तुमच्या आयुष्यामध्ये काही नाते असतात दिखावे करणारे, तुमच्या तोंडावर गोड बोलणारे, तुमच्या पाठीमागून प्लॅनिंग करणारे, पाठीमागून तुमच्याविषयी प्लॅनिंग करून तुमची चर्चा अलग पद्धतीनं करून परत तोंडावर तुम्हाला वेगळ्या प्रकारे दाखवणारे आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तुम्हाला जे पुढं फाशी लावायला तयार करतात, अशा लोकांना किंवा अशा लोकांचे जे काही तुमच्याशी संबंध असतात, नातेसंबंध, ते होळीमध्ये आधी जाळून राख करा. कारण कसं आहे, होळीमध्ये आपण गौऱ्या लाकडं जाळतो आणि आपली हिंदू धर्माची संस्कृती पुढं चालवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याबरोबरच त्या होळीमध्ये असे नाते जाळून भस्म करा, याने तुमचा त्रास कमी होईल. कारण अशा नाते आणि ही नाते आपल्याला असं म्हणजे इतकं असं दाखवून देतात की आपलं हितचिंतक, आपल्याला सहकार्य करणारं आपलं हितचिंतक तेच आहेत, ते फक्त दिखाव्यासाठी असतं. पण पाठीमागून प्लॅनिंग करणं, पाठीमागून स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्याच माणसाचा गळा दाबणं, पाठीमागून आपल्याच माणसाची चर्चा करणं, पाठीमागून आपल्याच माणसाला संकटात टाकणं, ही नाते जर तुमच्या आयुष्यात राहिली तर तुम्हाला ती नाते बर्बाद केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण त्या नातेविषयी तुमच्या मनात छळ कपट अजिबात नसतं, पण ते नातं मात्र तुमच्याशी छळ कपटानंच वागत असतं. तुमच्याशी चांगुलपणाचा त्या नात्याचा फक्त आणि फक्त दिखावा असतो. तर असे नाते लवकर ओळखा आणि अशा नात्याची होळी करा, तर तुम्ही संकटाला सामोरे जाणार नाहीत. आणि जे असे नाते असतात ना, जे असे नातेवाईक, ते बाहेरचे नसतात, आपल्यातलेच असतात. कारण बाहेरच्या लोकांना तुमची कमजोरी, तुमची नस, तुम्ही काय केल्यानंतर तुम्ही परेशान व्हाल हे बाहेरच्यांना माहीत नसतं हो. त्यांना फक्त तुमचा स्वभाव वरवरचा माहीत असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याच जवळच्या नात्याला माहीत असतं. आणि ती नाते असे असतात की तुम्ही त्या नातेवर पूर्णपणे विश्वास टाकलेला असतो. विश्वास टाकून मनातल्या गोष्टी सांगणे म्हणा किंवा सगळ्या काही गोष्टी त्या नात्याला शेअर करताय, आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन जे काही असे नाते असतात ते तुमच्या पाठीवर वार करतात आणि मग तुम्हाला पश्चाताप होतो की अरे बाप रे, आपण तर किती जवळचं समजलं होतं. तर अशा नात्यांपासून वेळीच सुधरा. कारण आयुष्यामध्ये तोंडावर जो व्यक्ती बोलतो, शिवीगाळ करतो, जो व्यक्ती तोंडावर तुमची बुराई करतो, म्हणजे तोंडावर तुम्हाला चुकीला चूक म्हणणारा व्यक्ती चांगला, तो तुमचा दुश्मन कधीच नसतो. पण तुमच्या तोंडावर गोड गोड बोलून जो तुमच्या पाठीवर वार करतो, स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचा इस्तेमाल करतो, म्हणजे वापर करतो स्वतःच्या स्वार्थासाठी, तर अशा नातेपासून लांब राहा.
कारण अशा नात्यासारखं आपल्या आयुष्यामध्ये घातक काहीच नाही. अशा नात्यांना आपण पुढं चाललेलं देखवत नसतं, म्हणजे बघवत नाही. ते तुमचे खेकड्यासारखे पाय ओढणारच, तुम्हाला संकटात आणून देणारच. मग तुम्ही त्यांच्याशी कितीही सरळ वागा, नीट वागा, काही उपयोग नाही. त्यांच्या मनात तुमच्याविषयी कायम कपट असतं, कायम कायम तुमच्याविषयी कपट असतं. मग असे नाते आयुष्यात ठेवण्यापेक्षा त्याची होळी केलेली कधीही चांगली. म्हणून तुम्हाला म्हणले, अशा नातेपासून सावध व्हा आणि होळीला अशा नात्याची होळी करून टाका, तर तुम्ही तुमची लाईफ सुखानं जगाल. पण असे नाते जर जवळ ठेवले तर तुमच्या आयुष्यात सुख कधीच येणार नाही.